नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, चालू केली बघा मोडणी. आता आज ही तुकडं शंभर टक्के होतंय बरं का. पुढं मग वप मापून आली, आठ वप राहिल्या आता या. हा, इकडं निम्म्याच्या वर झालंय बरं का हे तुकडं. आज ही तुकडं कसल्या बी वर परिस्थितीत होतंयच म्हणजे होतंयच. सहा वाजोस तर हे तुकडं होतं या. मग उद्या काय लय नाही तेवढं तुकडं, एवढं मोठं तुकडं होतंय आज, म्हणजे उद्या बारकच आहे ती बारक घरामागचं. उद्या होतंय बघा. ह्यांनी म्हणत होतं मी येतो खुडू लागाय, आलं दोन चार कणसं मोडली, त्यांना दम निघाना ह्यात. अं, गेलं निघून, म्हणलं जावा म्हणलं अनुपशी बसा जावा. तवर अंकिता बी आली, पेपर आहे तर अंकिता चालू. अंकिता बी आली तवरनं शाळेतनं, मग तिला आणायला फोन आला तवर मग जावा म्हणलं अनुला घेऊनच जावा म्हणलं तुम्ही आता आणायला. तो काही अशी कणसाची पसर पडली, लांब ना आली बघा इकडून मी कुठं तिकडून लई लांब मकत न दिसेना सुद्धा. मी आठ तासालाच बसले बरं का साईडच्या, पण दिसेना का इथं बांध आहे, दिसला का? कडलाच बसले बरं, मकत न काय दिसेना, घाम्या घुम झाली आहे नुसती. पर काय करायचं, केल्याशिवाय भागणार. आणि मका मोडाय बरं का, उभीच मुळ ही होती या उरकते. मी पहिल्यांदाच मोडायला लागली उभी मका, का तर मी बी बघितलं बरं का तिथं आमच्या समोर चुलत सासूची मका आहे म्हणलं नाही का, त्यांनी बी ती उभ्यानेच मोडते ती बाया लावून. मग त्यांची बघितली, ती म्हणली उभ्या उभीच मका मोडायला उरकते, कणा कणा जातंय येतंय. आणि वाकून कसं होतंय, वाकून वाकून कंबर दुखतंय, तोडायची इगळी ही करायची इगळी, त्यापेक्षा उभ्यानंच मोडलेली बरी आहे मका म्हणली. मग म्हणलं चला आपल्याला बी घ्यावं करून, आपली शेज लावली या मका मोडायला. आज उद्या घ्यायची मोडून, पुन्हा दोन रोज तोडून घ्यायची, तर त्याला आठ रोज असंच जातेल माझं ह्यात. जाईन आता कुठं रोजगाराला पैसा देऊस तर रोजगारी येत नाही, तीन टायमावर बोट ठेवून लगेच जाते ते निघून शाना. त्यापेक्षा आपल्याला होतं एवढं. आता काय पहिली का कामं केली नाही ती शेतातली, हा मस्त कामं केले ती शेतातली पहिली आम्ही. काय करायचं, कामं करून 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 मस्त जीव बिंडलून. पा शेतातली कामं बी तितकीच केली आणि पाणी बी, पाणी वापरायला नव्हतं, पाण्याची बी कामं तितकीच केली, पाणी वाहतुकीची. कामातनं पुरुषीत मिळत नव्हती, बसायला चैन पडत नव्हती. आता लावलं हे म्हणलं, ही पात लावली हो का इथं, आणि या कोपऱ्यावर येऊन बसली. अंकिताला म्हणलं पाणी आणून दे, पाणी पिली. अंकिता गेली तांब्या घेऊन, येताना मोबाईल आण म्हणलं जरा, आमचं कामकाज दाखवू दे म्हणलं सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. काम चालू केलंय ती, चालू केलंय काम असं. दिवाळी आली तोंडावर, पटाक दिवशी शेतातली कामं उरकून घेतली म्हणजे बरं असतंय. आता पेरण्या बिरण्या करायच्या, वापसा आलं रानाच नाही का, वापसा आल्या तर पेरणी पुरता आता हे मका काढून करून घ्याय पाहिजेच की, पेरणी पुरता आल्या तेच वापस. मुलकाची आग पडते अहो का ह्या हाताची, हे हात एवढाच उघडा राहतोय, हे नुसतं चणचण चणचण व्हायला लागले या. कापतंय पालं चराचर चराचर पालं कापतंय, वरबाडतंय. ह्यांचा मेनावा शर्ट होता घरात, ती शर्ट घालून घालाय घेऊन आली. म्हणलं असू दे तुझ्या परीस काय शर्ट आपरू काय कापून नुसता हात वरबाडून जात्याला म्हणलं, घातला हे शर्ट.
झाल्या का तुमच्याकडच्या पोरांच्या परीक्षा बिरीक्षा चालू? आमच्या अंकिताची परीक्षा चालू झाली. आज होता मराठीचा पेपर वाटतं. आता उद्या कशाचा ऐकून आणता अभ्यास कर म्हणून सांगितलंय तिला. त्याचा पेपर आहे ती पटाक दिवशी अभ्यास बिभ्यास कर म्हणलं. सामाय परीक्षा आहे पेपर म्हणलं का अभ्यास केलं पाहिजे, पण लेकरं काय ऐकतच नाही ते बघा, अभ्यासच करत नाही ते. कुठवर त्यांच्या मोहर तर बसावा. ही शेतातली कामं आता आले ती ही करावती का त्यांच्या समोरच बसत बसावा? हा त्यांचं त्यांना कळाय पाहिजे, आई बाप आपली कष्ट करते ती, आपण करावा अभ्यास धरावा. करत नाही ती खेळ करत बसते ती बघा. ते अंट्या संग खेळत बसते कुशाल. आता बारकी आहे का अंकिता, पाचवीला आहे. पाचवीचा पेपर आता अवघड असतं या, प्रश्न उत्तर समजा जेवढा अभ्यास शिकवलाय तेवढा समजा एकदा डोळ्या खालनं घालून घ्यायचा, नजर खालनं, म्हणजे कसं ते लगेच ध्यानात येतं. पेपराला प्रश्न आला का ध्यानात येतं या. आमच्या कुठं ब बाप नशिबी आम्हाला होती शाळा म्हणा, पर हाय तेवढी झाली की पोटापुरती शाळा. ते बी पेपराचं ह्याचं कळतंच की लैन हाय. अंकिता एवढी तर आमची शाळा झाली आहेच. तेवढ्या शाळेतनं लय नाही थोडा तर अनुभव आहेच की. पेपर का मांदाळ लिहिणारी मांदाळ लिहिते ती, त्याला पुरवण्यान फिरवण्यान जोडते ती. पेपर मुलकाची उत्तर उत्तर मोठी असते ती. चार पाच वाक्यात उत्तरं लिहायची ही म्हणलं का ते चार पाच वाक्याला पुरवण्याचं जोडावं लागते त्या मग. असं ते जाऊ दे, शाळेतलं दिवस गेला आता. आता आपल्या लेकरांचं शाळेतलं दिवस आलं तर आपलं आठवण का उपयोगाचं आहेत आता. आता आपलं दिवस आलं तर रानातली कामं करायचं, परपांच्या करायचा, लेकरं बाळं सांभाळायची, हे दिवस आला आपलं. पर आठवणीत राहतातच की पहिला दिवस बालपण असतंय दिवस. मला काय लय अनुभवाय मिळलं नाही या. लय शाळा शिकवली नाही आई बानं, तेवढी शिकवली का टाकलं लगीन करून. बाप होता दारू पित होता, त्यामुळे शिकवण्याची परिस्थिती नव्हती. काय करायचं, जाऊ द्या. हा एवढी शिकवली, इष्टीची पाटी वाचाय पुरतं तरी बाद झालं. लय काय नाही आपल्याला मराठी लिहाय वाचाय आलंय ना, बाद झालं. इंग्रजी बी येतं बरं का, उईस उईस येतं, त्याला लय उशीर लागतो वाचाय यायला मला. आणि पिलिंग तयार करायची म्हणलं तर असं एखाद्या नावाची ह्याची तर चुकती उईशी वाय आय असलं कुठं काय काय चुकून जातं. मधलं ती उकार हे असतं ना, तिथं माझी पिलिंग जरा चुकते. सरळ शब्द असला म्हणजे मग त्याची येते पिलिंग मला. असू दे, कुठं माझ्या शाळेनं तर आता मला जायचं आहे नोकऱ्या करायला. आता ही नोकरी आहे ही करते आधी. मका बघा कशी झाली हाय, जरा दाट नाही म्हणलं पुरा बरीच आहे तरी. ह्यातनं शिरायचं म्हणजे काय झोकाय, ह्या कडेला शिरायचं त्या कडेला मुंडकं बाहेर काढायचं. इकडं तर आलं तर मुंडकं बाहेर काढल्यानेच वाटत नाही, इकडून बी मका आहे. खालच्या कडेला गेल्यावर जरा ऊन लागतंय असं बाहेर गेल्यावर. ऊन बिन काय लागत नाही, मग गुद मारतंय मुलकाचं. दमछाकी होती या.
कामं करायची म्हणजे मी सकाळी टाकला होता व्हिडिओ, म्हणलं उभे खुडू मका का तोडून खुडू, पण पुन्हा माझं मलाच कळलं आता उभीच खुडावं म्हणलं उरकत या. आणि कुठं सतरा वेळा तोडायची आणि पुन्हा ती तोडली ना मका, मग जरा पात तोडली आणि पुन्हा सुकलं का तोडायला मोडायला लय अवघड जातंय सुकलेली मका. मग तोडत तर बसावा तर मागचं सुकतंय, तोडायचं आणि पुन्हा मोडायचं आणि मग दोघा दोघाचं नाही तर हात लागत. पुन्हा तोडताना मग दोघं दुईकून एक कोयता हाय आपलं एक आणायचं कोणाच तरी आणि दोघांना दुईकून पोरं आणून बसवायची इकडं घ्यायची तोडून कना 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 कना. पुन्हा पेंड्या मला काय पेंड्या बांधायचं नाही, पेंड्या बांधायचं काम ह्यांच्याकडंच, ह्यांना येते त्या पेंड्या बांधाय बघा, पेंड्या बांधायचं काम ह्यांनाच देऊन टाकायचं. पुन्हा करते तर काम तसं ते शेतातलं बरं का, पण असं त्यांना वाकणीचं हे काम जास्त होत नाही, पण करते तर काम करायला लागल्यावर करते तर. आपल्या शेतातले कामं आपण करायचे नाही ते मग कोण करायचं, बरोबर आहे का नाही? आपली कामं आपणच करायला लागते ती, दुसरी कोण येते ती विकरू लागायला. शेती करणार आपण शेतकरीच आहे, पहिली मस्त लोकांची कामं केली ती, मग आता आपली पदर स्वतःची कामं कराय काय. आता पहिलं शेतीला पाणी नव्हतं, शेती पडाक होती, तेव्हा मस्त लोकांचं डाव लागलं. आता हाय आपल्या ह्यानं कष्टानं आपण मिळवलंय, करतोय खातोय म्हणून हाय आपल्याला. बागायत केली, शेती नीटनेटकी केली म्हणून शाना आता कुठं हाय खायला, तर भंजून खाया जाता, माजायचं नाही आता भंजून खायचं म्हणजे कष्ट करायचं आणि खायचं बी. आलंय म्हणून माजायचं नाही, आणि माजलं का त्याची किंमत पुन्हा कळत नसते खरं मेन म्हणजे. कुणा कुणाच्या शेतात हाय मका, आमच्यासारखी मकाची काढणी चालू केली आहे सांगा कमेंटमध्ये. शेतकरी माझी बहीण भावंड सांगा जरा जा तुमची मोडणी कुठवर आली मकाची, हे काय आता. कारण सरास मोडण्या बघा आता मकाच्या मोडण्याचं आमच्या बरं ज्यांनी ज्यांनी मका पेरली त्याच्या सगळ्यांच्या आताच मोडण्या चालू आहे त्या. काय एक दोन दिवस लेट असेल, काही जणांची एक दोन दिवस आधी झाली बी असेल मोडणी, आहे का नाही? सांगा कमेंटमध्ये तुमची मकाची मोडणी आली कुठवर, कोणी ज्वारीच्या पेरण्या केल्या, ज्वारी आता पेरते तीच बघा, ज्वारीच्या कोणी पेरण्या केल्या. जरा भुईमुग करावा म्हणतोय औंदा आम्ही आता, आता औंदा भुईमुग केला म्हणजे उन्हाळ्यात निघतोय वाटतं, मग ते भुईमुग करावा म्हणतोय. काय करायचं आता बसून नाही सरळ एवढं सात आठ वप राहिलं तेवढं काढून घेते, पुन्हा काही लय आरी पडत नाही, पण एवढं सात आठ वप तर कडूस पडूस तर एवढं काढून घेते, म्हणजे कसं पुन्हा हे होतंय. हो का कणसाची कसर कशी वाप्यातनं पडले दिसली का बघा, पांढरे कणस वाप्यात सगळ्या ह्या वाप्यात कणस जायचे. तुम्हाला दाखवतो जरासं फिरून असं. आणि मी बी जाते आता जरा मका मोडायला. हे का ही मोडली आहेस पात, आता ही पात धरायची पुढची मला.
मला एक बऱ्याच दाखवते बघा हे दिसले कणसाची पसर गोप्यातनं या मकातनं काय दिसणार नाही एवढी, पण असू द्या चला मोडून घेते मी. मला बसलं म्हणजे अशीच बसेल, कोण मला गुणमुणू कराय बी नाही. तर मकत लेकरं आणून काय याला चावायचं, लेकरं खा खाजवते खाजवते म्हणून पुन्हा वरडायची. आणि कुठं बाई रोजगाराला लावावी, पैसा द्यावा कुठं, आपल्याला तर काय काम आहे. एक दिवस असते तर दोन दिवस, दोन दिवस असते तर तीन दिवस लागते पण घरच्या घरी घ्यायचं करून. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.